शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या. तुरीच्या भावात अद्याप तेजीला कल कायम, दर टिकून राहण्याचा तज्ज्ञांचा अंदाज. सध्या अनेक बाजारात तुरीला साधारण अकरा हजार रुपये ते बारा हजार रुपयाच्या दरम्यान भाव पोहोचलेला आहे. देशातील परिस्थिती तेजीला अनुकूल आहे, त्यामुळे दरात आणखी पाच ते सात टक्क्यांनी वाढ अपेक्षित आहे. पण दुसरीकडे सरकारही तेजीला लगाम लावण्यासाठी प्रयत्न करत आहे. त्यामुळे दरात उतार चढाव राहील असा अंदाज बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. विदर्भात फळबागांसह रब्बी पिकाची अतोनात हानी. मराठवाड्यातील बीड, परभणी, नांदेड जिल्ह्यात आंब्याची मोठी गळ, ज्वारी जमीनदोस्त, नुकसान वाढीची भीती. विदर्भात गारपीट, पाऊस आणि सोसाट्याच्या वाऱ्यामुळे मंगळवारी संत्रा बागायत, भाजीपाला व रब्बी पिकाचे अतोनात नुकसान झाले आहे. एकट्या अमरावती जिल्ह्यात बारा हजार हेक्टर पिकांना फटका बसल्याचा प्राथमिक अंदाज आहे. पश्चिम विदर्भातही अकोला, बुलढाणा, वाशिम जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह गारपिटीने धुमाकूळ घातलेला आहे. मराठवाड्यातील बीड, परभणी, नांदेड जिल्ह्यात आंब्याची मोठी गळ झाली तर ज्वारी पीक जमीनदोस्त झाले आहेत. तसेच भुईमूग, परसड, कापूस, हळद, टरबूज आदी फळपिकांसह भाजीपाल्याचे सुद्धा मोठे नुकसान झाले आहे. रिसोडला हळदीची विक्रमी सहा हजार पाचशे क्विंटल आवक, उच्चांकी पंधरा हजार पाचशे रुपये दर, सरासरी दर पोहोचला चौदा हजारांवर. स्थानिक बाजार समितीमध्ये हळदीची विक्रमी आवक होत असून उच्चांकी दर पंधरा हजार पाचशे रुपयांपर्यंत मिळालेला आहे. बुधवारी साडेसहा हजार क्विंटल अद्रक झाली. हळदीला सरासरी चौदा हजार रुपये प्रति क्विंटल दर मिळाला. गुढीपाडव्याच्या दिवशी दुपारपासून या बाजारात स दोन्ही प्रवेशद्वारांवर वाहतुकीच्या लांबच लांब रांगा होता. रात्री उशीरपर्यंत वाहनांना आत सोडले जात होते. काजू बियांचा दर एकशे दहा रुपयांवर स्थिर, अनुदानाबाबतही संदिग्धता, उत्पादकांमध्ये नाराजगी. सिंधुदुर्ग जिल्ह्यात काजू बीची आवक कमी होत असली तरी अजूनही काजू बीचा दर प्रति किलो एकशे दहा रुपयांवर स्थिरावला आहे. दरम्यान प्रति किलो दहा रुपये अनुदानाबाबत देखील कोणतीही स्पष्टता नसल्यामुळे काजू उत्पादक शेतकऱ्यात एक नाराजगी निर्माण झालेली आहे. कीटकनाशकांच्या परिणामकारकतेसाठी टी बोर्डची संहिता, पाण्याचा पीएच, स्वच्छ पाण्याबाबत जनजागृतीवर भर. विदर्भात आज पुन्हा पाऊस आणि गारपिटीचा इशारा. मराठवाडा, मध्य महाराष्ट्रात वादळी वाऱ्यासह पावसाचा अंदाज. विदर्भ, मराठवाड्यात वादळी वाऱ्यासह गारपिटीने हजेरी लावली आहे. मध्य महाराष्ट्रातही तुरळक ठिकाणी पावसाच्या सरी पडल्या. राज्याच्या तापमानात चढ उतार सुरू आहेत. जेऊर येथे देशातील उच्चांकी तापमानाची नोंद झाली. आज विदर्भात वादळी पाऊस आणि गारपिटीचा इशारा, तर मराठवाडा, मध्य महाराष्ट्रात वादळी पावसाचा इशारा हवामान विभागाने दिला आहे.
अवकाळी पावसामुळे उन्हाळी पिकाचे नुकसान. पश्चिम विदर्भात ज्वारी, निंबू, गव्हाला फटका. पश्चिम विदर्भातील अकोला, बुलढाणा आणि वाशिम जिल्ह्यात मंगळवारी संध्याकाळी अवकाळी पाऊस व तसेच काही ठिकाणी गारपीट झाली. त्यामुळे उन्हाळी पिकांचे खूप मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. अमरावतीत बारा हजार हेक्टरवर पी पिकांना दणका. गारपीट, पाऊस आणि सोसाट्याच्या वाऱ्यामुळे मंगळवारी अमरावती जिल्ह्यात संत्रा, बागायतदार भाजीपाला व रब्बी पिकाचे अतोनात नुकसान झाले आहे. कृषी व महसूल विभागाकडून व नैसर्गिक आपत्तीची तात्काळ दखल घेत करण्यात आलेल्या प्राथमिक सर्वेत बारा हजार दोनशे अठ्ठ्याहत्तर हेक्टर पिकांना फटका बसल्याचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. परभणी, हिंगोली रब्बी पिके, फळपिकांची मोठी हानी. परभणी जिल्ह्यातील पंचवीस मंडळात बुधवारी सकाळी आठवड्याच्या चोवीस तासामध्ये वादळी वारे, विजांच्या कडकडाटासह जोरदार पाऊस झाला. त्यामुळे रब्बी ज्वारी, गहू, उन्हाळी भुईमुग, फळझाड, कापूस, हळद, आंबा, टरबूज आदी फळपिकांचे खूप मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. टोमॅटो तीनशे ते पंधराशे रुपये प्रति क्विंटल दर. पुणे राज्यातील विविध बाजार समित्यांमध्ये मंगळवारी टोमॅटो किमान दर तीनशे ते कमाल दर एक हजार पाचशे रुपयापर्यंत मिळाला. टोमॅटोला कोल्हापुरात पाचशे रुपये ते पंधराशे रुपयापर्यंत दर मिळाला. नाशिकमध्ये तीनशे रुपये ते नऊशे पन्नास रुपयापर्यंत दर मिळाला. पुण्यामध्ये पाचशे ते बाराशे रुपयापर्यंत टोमॅटो या पिकाला दर मिळाला. नागपूरमध्ये एक हजार ते पंधराशे रुपयापर्यंत दर मिळाला.